नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की दामिनी वकील आता अर्जुन सोबत डील करण्यासाठी त्यांना घरी डिनरला बोलवते. अर्जुन सायली घरी आल्यानंतर आता बोलता बोलता दामिनी वकील तिच्या मुद्द्यावर येते आणि ती डील बद्दल आता अर्जुनला सांगू लागते. खरं तर अर्जुन आता साफ म्हणजे त्या डीलसाठी नकार देत असतो आणि यामध्ये फक्त तुमचा फायदा आहे. तर त्यावर आता दामिनी वकील अर्जुनला म्हणते की बघ, मधले काही दिवस मधुभाऊ पनवेल मध्ये नव्हते, त्यास मी त्यांना जेलमध्ये सुद्धा पाठवू शकते, पण जर तुम्हाला सायकोलॉजिकलचे रिपोर्ट शेअर केले तर मी तसे काही सांगणार नाही. त्यावर आता अर्जुन तिला सगळे पुरावे दाखवत म्हणतो की मधुभाऊ कुठे होते आणि कोणासोबत होते हा सगळा काही पुरावा माझ्याकडे आहे. त्याचमुळे तुम्ही कोर्टामध्ये जरी सांगितलं ना की मधुभाऊंना तरी जेल होणार नाही. तर आता अर्जुनच्या या गेममुळे दामिनी वकीलचे पुन्हा एकदा ती तोंडावर पडलेली असते. त्यानंतर अर्जुन आणि सायली दामिनी वकीलला चांगलंच प्रत्युत्तर देत तिथून निघून जातात. तर इकडे आता मदर्स डे असल्यामुळे सायली आता सगळ्यांसाठी आईस्क्रीम बनवत असते, सगळ्यांचं तोंड जे आहे ते गोड करते. तर कल्पना ही सायलीवर खूपच रागवलेली असते. त्यामुळे सायली म्हणते की मला आईचं प्रेम फक्त तुमच्याकडून मिळालं आहे, असं म्हणत आता सायली कल्पनाच्या मनातील राग कमी करण्याचा प्रयत्न करत असते. घरातील सगळेजण जरी सायलीचा रागराग करत असले तरी सायली संपूर्ण कुटुंब बांधून ठेवण्याचा प्रयत्न करत असते. तर हे सगळं काही आता पूर्ण आजींच्या लक्षात येतं आणि पूर्ण आजी आता एकांतात सायलीला भेटण्यासाठी बोलवतात. तर सायली देखील आता पूर्ण आजींच्या खोलीमध्ये गेल्यानंतर कल्पना लपून बघत असते की सायली पूर्ण आजींच्या खोलीत कशाला गेली असेल. त्याचमुळे कल्पना आता पूर्ण आजी आणि सायलींचं बोलणं ऐकण्यासाठी खोली बाहेर उभी राहते. तर आता तिथे पूर्ण आजी सायलीला बोलू लागते की तू अशी कशी आहे, तू कशी असलीस ना तरी तू कुटुंबाला ना एकत्र ठेवतेस. खरं तर हे सर्व काही मला प्रियाकडून हवं होतं, पण तू हे सर्व काही करतेस आणि याच गोष्टीचा मला खूप आनंद आहे की तू अर्जुनची बायको आहेस. मी कितीही तुझा रागराग करण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा तुझ्या चांगुलपणाने तू माझं मन जिंकतेस आणि यापुढे कदाचित असेल नसेल पण तरी सुद्धा तुला आपलं घर सांभाळून ठेवावं लागेल, सगळ्यांना तुला एकत्र ठेवायचं आहे. त्यावर आता सायली आता इमोशनल होत म्हणते की पूर्ण आजी तुम्ही असं का बोलतायत? तर पूर्ण आजी म्हणते की नाही, मी खरं बोलते. त्यानंतर पूर्ण आजी म्हणते की कल्पनाच्या मनात जो काही राग आहे ना, तुला तिचं मन जिंकायचं आहे. तुला असं वाटत असेल ना की ती तुझा एवढा राग राग का करते, अगं तिचा तुझ्यावरचा खूपच विश्वास होता, पण तू काय केलं, तिचा विश्वास तोडला आणि तोच अगोदरचा विश्वास तुला परत मिळवायचा आहे. तर आता खोली बाहेर उभी असलेली कल्पना ही सर्व काही बघत असते आणि ती सुद्धा आता इमोशनल झालेली असते. तर आता कल्पनाचा राग मात्र तिच्या डोक्यात गेलेला असतो. ती विचार करते की पूर्ण आजीने जरी सायलीला माफ केलं ना, पण मी हिला कधीही माफ करणार नाही. तर इकडे खोलीमध्ये आता पूर्ण आजी सायलीकडून वचन घेत म्हणतात की मला वचन दे की तू कल्पनाचं मन जिंकशील आणि तिचा विश्वास पुन्हा मिळवशील. पूर्ण आजी म्हणते की मी सुद्धा कल्पना आणि तुला एकत्र आणण्यासाठी तुमची मदत करेल. आता सायली सुद्धा पूर्ण आजींना वचन देते आणि मित्रांनो, इथेच मालिकेचा आजचा शेवट होतो.